भाजप आमदार Parinay Phukeंच्या वक्तव्यामुळे भंडाऱ्यात Mahayuti त मिठाचा खडा पडलेला आहे. भाजप आमदार Parinay Phuke यांनी भाजपच्या मेळाव्यामध्ये शिवसेनेसोबत असलेल्या वादावर भाष्य करताना वादग्रस्त वक्तव्य केलंय. शिवसेनेच्या आमदारांच्या अपयशाचं खापर आपल्यावर फोडलं जात असल्याचं सांगताना त्यांनी आपणच शिवसेनेचे बाप असल्याचं वक्तव्य केलंय. यावर शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी नाराज झाल्याचं पाहायला मिळतंय. फुके यांनी केलेल्या वक्तव्याबाबत माफी मागावी, अन्यथा आम्ही शिवसेना शैलीत त्यांना उत्तर देऊ असा इशारा शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे.
माझ्यावर आरोप सुद्धा लावले की असं झाला तसं झाला, पण मी काही कोणाच्या आरोपांना काही किंवा कोणी माझ्यावर खापर फोडली, पण त्या दिवशी मला हे निश्चितच माहीत झालं की कारण कसं असतं की तुमच्या घरी जर काही चांगलं झालं तर कोणी केलं, तर पोरगा जसं दहावीमध्ये पास झाला किंवा चांगले मार्क भेटले तर पोराने केलं किंवा आईने केलं. काही चांगलं झालं तर कोणी केलं तर आईने केलं, आणि काही खराब झालं तर बापाने केलं. त्या दिवशी मला हे पक्क माहीत झालं की शिवसेनेचाही बाप मीच आहे, कारण खापर माझ्यावरच फोडून राहिले. आणि म्हणून कुठेतरी या सगळ्या आरोपांना कुठेतरी लक्ष न देता आपण आपल्या कामाला ताकदीने सुरू ठेवलं पाहिजे.
अशा पद्धतीने त्यांनी जे भाष्य केलेलं आहे आणि आईबाप काढलेले आहेत, त्यांना बाप कोण आहे दाखवण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या भाषेत त्यांनी जर 12 तासाच्या आत या माफी मागितली नाही तर त्यांना याची मोठी किंमत मोजावी लागेल.
कुठल्याही गोष्टीचं त्या ठिकाणी श्रेय आईला जातं आणि त्याच्यात काही चुकलं तर ते बापावर केलं जातं. आणि भंडाऱ्यामध्ये शिवसेनेचे लोक काही झालं की माझ्यावर टाकतात, त्याच्यामुळे मी बाप आहे का अशा प्रकारचं. आता ठीक आहे, म्हणजे हे वक्तव्य जर पूर्ण कॉन्टेक्स्टमध्ये बघितलं, तसं बोललं पाहिजे नाही बोललं पाहिजे तो त्यांचा विषय आहे, पण पूर्ण कॉन्टेक्स्टमध्ये बघितलं तर शिवसेनेचा मी बाप आहे असा त्याचा अर्थ कुठेही होत नाही. त्यामुळे अर्धवट वाक्य कापायची आणि ती चालवायची बंद केलं पाहिजे.